नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे History of akkalkot या ऐतिहासिक YouTube चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला अक्कलकोटमधील सर्व दर्शनीय स्थळे म्हणजे धार्मिक स्थळे यांचं आज मी तुम्हाला दर्शन घडवून आणणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि मिस करू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा.
1857च्या काळात श्री स्वामी समर्थ महाराज इथे निवास केलते, म्हणून या मंदिराला श्री स्वामी समर्थांच्या निवासस्थान म्हणून असं ओळखण्यात येते. बसस्टँडपासून काही मिनिटाच्या अंतरावरती हा मंदिर आहे. हा मंदिरमध्ये खूप प्राचीन इतिहास आहे असं मला नागरिकांनी सांगितले. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि मी तुम्हाला अक्कलकोटमधील काही प्रथम ऐतिहासिक असे जे ठिकाण आहेत मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर पुढच्या व्हिडिओकडे आपण जाऊया. पुढचं स्थान आहे श्री मल्लिकार्जुन मंदिर. हा पण खूप जुना मंदिर आहे मित्रांनो. हा मंदिराचा इतिहास पण खूप मोठा आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये हा मंदिराचा इतिहास मी कव्हर करू शकत नाही, कारण मी तुम्हाला अक्कलकोटमधील काही धार्मिक स्थळांचे इतिहास, काही धार्मिक स्थळांचे मी तुम्हाला दर्शन घडवून आणत आहे. ह्या दर्शनाला मित्रांनो 2 ते 3 तास लागतात आणि चालत गेलं तर 4 तास लागतात मित्रांनो. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये 4 मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला सर्व धार्मिक स्थळांचे दर्शन घडवून आणत आहे मित्रांनो. पुढचं स्थानकडे वळूया मित्रांनो. पुढचे येतो बुधवार पेठमधील श्री स्वामी समर्थांचा समाधी मठ. हा समाधी मठ श्री मल्लिकार्जुन मंदिरपासून काही मिनिटाच्या अंतरावरती आहे, म्हणलं तर पण 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे. काही क्षणासाठी मित्रांनो इथे येऊन बसल्यानंतर खूप शांती मनाला भेटतो असं मित्रांनो इथं एक चमत्कार आपण म्हणू शकतोय हाय असं इथे एक मित्रांनो. तर इथं मित्रांनो व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही आहे, तरी पण मी परवानगी घेऊन व्हिडिओ काढलेला आहे. तर नेक्स्ट हक्काचं मारुती मित्रांनो, इथंही तुम्ही येऊन जाऊ शकता दर्शनाला. तर पुढच्या मित्रांनो एकमुखी दत्त मंदिर मित्रांनो, इथंही कोण जास्त येत नाही, कारण मित्रांनो हा कोणाला माहीत नाही. हा भारत गल्लीमध्ये आहे मित्रांनो आणि बुधवार पेठपासून काही 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर गुरु मंदिर मित्रांनो, बाळाप्पा मठ असंही म्हणतात. हा मंदिरचे मित्रांनो खूप म्हणजे खूप मोठा इतिहास आहे ते जे तुम्हाला अजून माहीत नाही. आणि याच्यामधला जो स्वामी समर्थांचा फोटो आहे, जो म्हणजे ओरिजिनल फोटो आहे, त्यामध्ये आजूबाजूला आणि त्यांच्या सेवेकरी, त्यांचं नाव व त्यांचा इतिहास तुम्हाला माहीत नाही मित्रांनो. म्हणून मी याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बाळाप्पाचं म्हणजे आपलं गुरुमंदिराचाच मी इतिहास पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विस्तारित रूपमध्ये सांगणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना शेअर करा. पुढे येतो मित्रांनो स्वामी समर्थांचं मठ, स्वामी समर्थ मंदिर, सॉरी.
हा मंदिर सगळ्यांना माहीत आहे आणि तुम्ही इथे येऊन दर्शन करू शकता, कारण की हा प्रथम मंदिर आहे. त्यानंतर राम मंदिर येतो मित्रांनो. हा मंदिर पण कोणाला जास्त माहीत नाही, पण हा पण खूप जुना मंदिर आहे मित्रांनो. आतमध्ये आम्हाला जाण्यास परवानगी नाही, कारण की कोरोनाच्या काळामध्ये हा बंद ठेवण्यात आलेला आहे अजून पण. तर मित्रांनो पुढच्या स्थानाकडे वळूया. पुढचं मित्रांनो अक्कलकोटचा सर्वात जुना राजवाडा आणि त्याच्यानंतर जोशीबुवा मठ मित्रांनो, हा कुंभार गल्लीमध्ये आहे आणि थोडासा लांब आहे मित्रांनो. आणि शेवटीला तो शेख नूरबाबा यांचा मी स्पेशल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. धन्यवाद मित्रांनो माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल.